उपमुख्यमंत्री यांचा अमरावती विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचे उद्घाटन संपन्न करण्यात आले असून उद्घाटन कार्यक्रमाचा मुख्य सोहळा नियोजन भवन येथे आज संपन्न झाला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अमरावती येथे आगमन होताच सर्वप्रथम Maharashtra जीवन प्राधिकरण तपोवन परिसर येथे अमृत दोन अमरावती वाढीव पाणीपुरवठा योजना किंमत अंदाजे आठशे पासष्ट पूर्णांक सव्वीस कोटीच्या प्रकल्पाच्या कोनशिलेचे अनावरण करण्यात आले. आमदार सुलभा खोडके यांच्या प्रयत्नांमुळे हे शक्य झाल्याची माहिती आहे. तर अजितदादांनी आज लवकरच विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागेल असे सूतोवाच केले.
आणि लवकरच आचारसंहिता लागेल. आचारसंहिता लागल्यानंतर पुन्हा वेगवेगळ्या उद्घाटन आणि भूमिपूजनाला मर्यादा येतात आणि मग निवडणुकीचा प्रचाराची धामधूम सुरू होईल. किती लोकं उभे राहतात, कुणाला किती जागा मिळतात, ह्याकरता थोडंसं पेशन्स ठेवा, थोडीशी सहनशीलता दाखवा. आमचं महायुतीचं ज्यावेळेस ठरेल त्यावेळेस प्रेस कॉन्फरन्स घेऊन एकनाथरावजी, मी, देवेंद्रजी, चंद्रशेखर बावनकुळेजी, सुनील तटकरेजी आम्ही एकत्रपणे तुम्हाला कुणाकुणाला कुठल्या कुठल्या जागा दिलेल्या आहेत आणि काय काय केलेलं आहे ते सांगू.
शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी भीम ब्रिगेड संघटनेचे नेते राजेश वानखडे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन देण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांच्या हातात काळे झेंडे असल्याने ते काळे झेंडे दाखविणार म्हणून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. दिव्यांगांच्या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी त्यांच्यासमोर घोषणाबाजी केली. त्यामुळे शहर पोलिसांची चांगलीच तारांबळ उडाली. पोलिसांनी त्यांना थांबविण्याचा प्रयत्न केला. दिव्यांग घोषणा देत आहेत पाहून अजित पवारांनी सुद्धा त्यांच्या समस्या जाणून घेतल्या.
विकास कामांसाठी शंभर कोटींचा निधी निवडणुकीचा पूर्वी
नाही, मग विकास कामाला निधी इथं नाही दिला, चौदाशे वीस कोटीचा निधी.
काही दिवस.
अरे बाबा, कुणी जरी आमदार उद्या तू पण आमदार झाला तर निधी दिल्याशिवाय तर तू विकास करू शकणार नाही. तुम्ही तिथला तुम्ही आमदार कशा करता होता, जोही आमदार होतो तो त्या भागाचा सर्वांगीण विकास करण्याच्या करता, प्रश्न सोडवण्याच्या करता, अडचणीतनं मार्ग काढण्याच्या करता तशा पद्धतीनं सगळ्यांनाच निधी कमी अधिक प्रमाणामध्ये दिला जातो.
Maharashtra तील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आपल्या N B I news मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.